नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज दिनांक आहे नऊ जुलै दोन हजार चोवीस. तर आज आपल्या नर्सरी आणि आंबा बागेच्या भेटीसाठी वडगाव कोल्हापूर, कुठलं गाव? कनेरीमीठ, हा कनेरीमीठच्या शेजारी जे वडगाव आहे तिथले काही शेतकरी आपल्याकडे आज भेटीसाठी आले होते आले होते. तर आता येऊन जवळजवळ एक दीड दीड तास झाले असतील, तास दीड तास.
होय,
त्या दीड तासात त्यांना ज्या हे ज्या ज्या गोष्टी इथं बघायला मिळाल्या त्या आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
खरं तर साहेब इथं आल्यानंतर आम्हाला इतका आनंद झाला, कारण आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सगळीच लोक पारंपरिक शेती म्हणून ऊस शेती यावर जास्त भर आहे आमचा. आज तुमचा यूट्यूब किंवा व्हॉट्सअप वगैरे आम्ही बघत राहिलो बऱ्याच वेळा, आणि त्या तुमच्या व्हॉट्सअपवरनं बघून, यूट्यूबवरच्या चॅनलवरनं बघून आम्ही थोडंसं चार साडेचारशे आंबा आणि एक तीनशे पर्यंत पेरूची झाडं अशी लागवड आम्ही एक दोन तीन वर्षापूर्वी केली.
हा बर
पण त्यात आम्ही थोडंसं अपयशी ठरलो म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण का अपयशी ठरलो हे तुमच्यापर्यंत आल्यानंतर आता आज आम्हाला कळलं.
बर हा
त्यावेळी सुद्धा आम्ही तुमच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला पण आम्हाला ते शक्य झालं नाही, आणि आम्ही थोडंसं इकडनं तिकडनं माहिती गोळा करून आणि अशा पद्धतीने ती रोपण लावण केली, पण आजपर्यंत त्याची फळधारणा झाली नाही किंवा काय म्हणजे काही झोड झाडं मेलीत, तर त्याचं कारण आम्हाला इथं आल्यानंतर कळलं. आणि तुम्ही हां आणि यानंतर आता त्यात काय सुधारणा करायची हे तुमच्याकडनं मार्गदर्शन मिळाल्यानंतर आम्हाला बरं म्हणजे त्यातनं काय तर बरंच घेण्यासारखे मिळालं सगळ्याच आमच्या शेतकऱ्यांना.
तीन वर्षानंतर आज कळलं,
कारण ही सगळी शेतकरी आज अशा विचारानं इथं तुमच्यापर्यंत आलीत की जेणेकरून ही पारंपरिक ऊस शेती सोडून बाबा आंबा असेल किंवा पेरू असेल इतर फळझाडं लावून आपल्याला ह्या शेतीला, पारंपरिक शेतीला फाटा देऊन तंत्रज्ञानाचा वापर करून चांगली शेती करून बाबा जास्त उत्पन्न, कमी क्षेत्रात कमी पाण्यात जास्त उत्पन्न कसं काढायचं हे आज तुमच्यापासून आम्हाला शिकायला मिळालं.
पर्याय
शिकायला मिळालं. अजून कोणाला काय काय म्हणजे जे काय तुम्हाला वाटतं ते सांगू शकता, काय अडचण नाही, सांगा.
बोला की बोलायला काय जे हाय
आता हे तुमचं माहिती जी ऐकली की नाही आम्ही, त्या माहितीपासून म्हणजे आम्हाला एक सल्ला चांगला मिळाला.
हा
आमची डोंगराळ भागाची जी पडीक जमीन होती त्या पडीक जमिनीचा उपयोग आम्हाला म्हणजे फळझाडाची लागवड करून कशी वापरता येईल हे करतात.
हा बर काका तुमचं काय?
एका म्हणजे शेतकऱ्यांसाठी एका अनुभवी शेतकऱ्याकडून अगदी म्हणजे अंतकरणापासून चांगली माहिती मिळाली असं समाधान वाटतं.
बर
माझ्याकडे एक दहा झाड आहेत आंब्याची.
बर
तुम्ही म्हणताय असं झालं की आता दोन वर्ष लागण केली आहे, बांधाला झाडं लावल्यात, केसर लावलाय, फक्त त्याची छाटणी केली नाही.
बर हा हा
त्यामुळे आता तुमच्यापाशी आल्यामुळे त्याचं काय झालं ते आता आम्हाला ते हा व्यवस्थित कसं करायचं हे आता कळालं नाही.
त्याचं व्यवस्थापन कसं करायचं या गोष्टी
आम्हाला तेच कळालं नाही. आता आम्ही पण तीनशे साडेतीनशे झाडं लावली, आज ती चांगली पंधरा फुटापर्यंत झाडं गेल्यात,
तेच कळालं नाही, त्या वेळेत काय करायला पाहिजे ते कळालं नाही, पण ते आता माहिती तुमच्याकडे मिळाली.
बर
पंधरा बाय पंधराला रोपण केली, आज सगळे केले, त्याचं प्लांटेशन करताना सगळ्या गोष्टी खत वापरलंय, परत औषधं वापरल्यात, पण त्यानंतर जे त्याचं संगोपन करायला पाहिजे होतं, छाटणी करायची होती, ही केलीच नाही.
छाटणी काय कशी करायची ही केली नाही.
बर बरोबर.
ते आज आम्हाला कळलं ना तुमच्यापर्यंत आल्यानंतर. कारण तुम्ही आज आम्हाला एवढी माहिती चांगली दिली, तुम्ही एवढा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी खर्च केला खरं तर, तर त्याबद्दल तुमचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आमच्या शेतकरी मंडळाच्या वतीनं.
बर अजून कोणाला काय आपलं?
तुम्ही आमासनी तुम्ही आमासनी खड्डा असावा का चर असावी ह्या पद्धतीची माहिती सुंदर दिल्यामुळे आम्हाला त्याचा खूप आनंद झाला.
नमस्कार. बर
म्हणजे कोणत्या पद्धतीनं झाड लावावं हे तुम्ही माहिती सुंदर दिल्यामुळे व्यवस्थापन कसे करावं आणि खूप ही माहिती तुम्ही चांगल्या पद्धतीने.
याबद्दल आम्ही समाधान.
हम्म. तर आज
आजपर्यंत दहा दहा रोपं लावल्यात तर आयुष्यात तिची छाटणी केलेली नाही आणि ती कशी करायची ते
हा हा
असं
आजच ज्ञान आम्हाला मिळालं आणि त्या पद्धतीने आम्ही ते क- पूर्ण केलं.
करणार.
आणि अशी म- मोलाची माहिती आजपर्यंत कोणी दिली नाही.
बरं.
या तुमच्या सल्ल्यामुळे काय फरक पडला माहिती आहे काय?
त्यात सर आपण ह्याला माती परीक्षण,
आमचं डोंगरा बाग आहे आणि सगळं गवती रान आहे, ते आता गवत कापायला पण कोणी जाग्यालाच पेटवून देतोय आम्ही.
हा हा
त्याच्यामुळं त्यावेळेस जरा
त्याच्याऐवजी आपण ह्यो जर म्हणजे फळबाग लागवड केली तर खरोखर म्हणजे त्या
हा
पाण्याची उपलब्ध आहे.
जमिनीचा म्हणजे वापर चांगल्या पद्धतीने.
बर.
त्यामुळे ती माती परीक्षण आम्ही सांगितलं नाही. बुरमात म्हणा, चुनखड म्हणा, चुनखडात आपण झाड लावली, तुम्ही म्हणता चुनखड झाड लावली की त्याला फ- फळच मिळणार नाही म्हणता.
हा
नाही, पण झाड कुठलं लावायचं, आंबा सोडून
हा झाड हा
कधी कुठलं दुसरं काय ते लावू शकता, पण आता बुरमाट असलं तर एक अर्धा फूट माती असली तर ते ती खालवर करून
दुसरं काहीतरी लावू शकतोय आपण.
चालू शकतो.
चालतंय. अशा पद्धतीने मार्गदर्शन मिळालं. धन्यवाद.
तर आता हे शेतकरी आपल्या इथं भेटीसाठी आले होते, तर आल्यानंतर त्यांना मग माहिती द्या म्हटलं त्या आंब्याची. आता नक्की माहिती कोणती द्यायची त्यासाठी आपण त्यांना विचारलं, बाबा तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीची माहिती हवी. मग काय त्यांनी सांगितलं, किती वर्षात फळ येतं, झाड कुठलं लावायचं, व्हरायटी कोणती पाहिजे, खड्डा किती घ्यायचा, खत कधी घालायचं, पाणी कसं द्यायचं. तर या सर्व गोष्टी आपण इथं प्रॅक्टिकली सांगितल्या. तर आता सध्या आषाढी वारी आषाढी वारी वारी आहे, बऱ्याच भागातले महाराष्ट्र कर्नाटक भागातले पंढरपूरला सगळे वारकरी येत असतात. तर आज पांडुरंगानं साक्षात हे जे वारकरी आहेत, कारण की वारकरी सेवा करायला आपल्याला रस्त्यापर्यंत जायला वेळ मिळत नाही, पण पांडुरंगानं सरळ सरळ वारकरी आमच्या घरी पाठवून दिले आणि त्यांची सेवा करायला चान्स मिळाला, त्याबद्दल पांडुरंगाचे आणि तुमच्या सर्वांचे आभार.
धन्यवाद.
बोला पुंडलिक
महाराज की जय.
चल महाराज
आणि होय हो साहेब, वर्षात एक मी तुमच्या दारात
एक ते झाड आहे काय?
इकडे येणार.
येणार.
शंभर टक्के.